जय हिंद. कारगिल रौप्य महोत्सवाच्या आपल्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आणि शुभकामना. मी सचिन निंबाळकर, कारगिल युद्धात मी सहभागी होतो. कारगिल युद्धाच्या वेळेस माझी युनिट एटीन ग्रेनेडियर्सला दोन इम्पॉर्टंट जे टास्क होते कारगिलच्या लढाईच्या मैदानात, ते होते तोलोलिंग आणि टायगर हिलला कॅप्चर करण्याचे. तोलोलिंग कॅप्चर करण्यासाठी माझ्या युनिटनं भरपूर प्रयत्न केले. त्यात आम्ही तीन ते चारदा तोलोलिंग फीचरवर अटॅक केला होता. त्यामध्ये आम्हाला सक्सेस मिळालं नाही, पण एक आम्ही जी फुटहोल्ड तयार केली होती त्या फुटहोल्डला यूज करून टू राजपुताना रायफल्सनं finally thirteenth of June ninety नाईनला Tololing हे फीचर कॅप्चर केलं. परंतु माझ्या युनिटचा आणि त्या ज्या त्या ऑपरेशनमध्ये माझा जो सहभाग होता तो जवळपास बावीस मेपासून ते तेरा जूनपर्यंत कंटिन्युअस होता. आणि त्यामध्ये जे चार पाच अटॅक माझ्या युनिटने लॉन्च केले होते त्यामध्ये मी प्रत्येक अटॅकमध्ये होतो. आणि तोलोलिंगमध्ये माझ्या युनिटचे जे एकदम सिनियर मोस्ट ऑफिसर होते लेफ्टनंट कर्नल आर विश्वनाथन, त्यानंतर मेजर अधिकारी, हे दो दोन ऑफिसर आणि जवळपास वीस आमचे जवान शहीद झाले होते तोलोलिंगवर. आणि जे काम अठरा ग्रेनेडियर्स म्हणजे माझ्या बटालियननं केलं होतं त्यामुळं सेकंड राजरीफला तोलोलिंग कॅप्चर करण्यामध्ये मदत झाली होती. आपण म्हणू शकता की एक प्रकारचं आम्ही त्यांना फर्म बेस दिलं होतं. आणि त्याच्यानंतर टायगर हिलचं जे ऑपरेशन होतं ते माझ्या युनिटनं पूर्ण टायगर हिलवर कब्जा करणं, पूर्ण कॅप्चर करण्यात माझ्या युनिटचा मोठा सहभाग होता. आणि त्या जे अटॅक होते टायगर हिलवर ते मी लीड केले होते, माझ्या कंपनीनं लीड केले होते, सोबत घातक प्लटून आणि बाकीची जी पूर्ण युनिट होती एटीन ग्रेनेडियर्सची आम्ही त्यावर कब्जा करण्यात यशस्वी झालो होतो. आणि चार जुलै एकोणीसशे नव्याण्णवला जे टायगर हिल जे इम्पॉर्टंट फीचर होतं, ज्याला सारखं पाकिस्तान म्हणायचं की बाबा हे फीचर कधीच कॅप्चर होऊ शकत नाही इंडियन आर्मीकडून, आणि आम्ही ते दाखवलं होतं की बाबा आम्ही कॅप्चर करू. आणि चार जुलैचा जर आपण इतिहास बघितला, एकोणीसशे नव्याण्णवला चार जुलैला जेव्हा टायगर हिलवर आम्ही फतेह केली, त्यानंतर पाकिस्तानचे प्राईम मिनिस्टर अमेरिकेला गेले होते की बाबा एक प्रकारचं यामध्ये आपण मदत करा आणि ही लढाई थांबवा. आणि माझी युनिटला पूर्ण कारगिल युद्धामध्ये माझ्या युनिटला जे महत्त्वाचे शौर्य पदकं मिळाले होते त्यामध्ये एक परमवीर चक्र हवालदार योगिंदर सिंग यादवला, दोन महावीर चक्र लेफ्टनंट बलवान सिंग आणि मेजर राजेश सिंग अधिकारी, सहा वीर चक्र, त्यामध्ये मला पण वीरचक्र मिळालं होतं, सोळा सेना मेडल आणि बाकी सारे भरपूर अवॉर्ड्स मिले मिळाले होते. आणि त्यामुळं जे एक इम्पॉर्टंट टास्क होता आमच्या युनिटसाठी तो आम्ही फुलफिल करण्यात सक्सेसफुल झालो होतो. आणि त्यामुळं आपण पंचवीस वर्षानंतर जे आजचा दिवस सेलिब्रेट करतोय कारगिल रौप्य महोत्सवाचा, कारगिल विजयाच्या रौप्य महोत्सवाचा, त्यामध्ये जेवढे आमचे शहीद होते त्यांचा भरपूर मोठा वाटा आहे आणि मी त्यांना मनपूर्वक वंदन करतो.
जय हिंद, जय भारत.